नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या AI सिरीजमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे तो आहे Custom GPT. GPT आणि Custom GPT असे दोन वेगवेगळे शब्द आहेत. आता आपण जो ChatGPT वापरतो आहोत तो ChatGPT एक ऑलरेडी बिल्ड केलेला चॅटबॉट आहे आणि ओपन AIचा, आणि त्या चॅटबॉट बरोबर आपण कम्युनिकेशन करतो. आपण त्याला वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉम्प्ट देतो आणि तो आपल्याला हवी ती इन्फॉर्मेशन जनरेट करून देत असतो. आता हा ChatGPT जो आपण वापरतोय तो इनबिल्ट आहे, ऑलरेडी बनवून ठेवलेला आहे आणि तो आपण आपल्या पर्पजसाठी वापरत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत Custom GPT काय प्रकार आहे. Custom GPT म्हणजे आपण आपल्या पद्धतीने तयार करून घेतलेला आपला स्वतःचा GPT. Yes, तर हा Custom GPT आपण क्रिएट करू शकतो आणि हा Custom GPT जो आहे तो का बनवायचा, त्याची काय गरज पडते, हे सगळं आपण प्रॅक्टिकली आजच्या सेशनमध्ये समजून घेणार आहोत. चला आता आपण जाऊयात आणि ChatGPTचा उपयोग करून Custom GPT काय प्रकार असतो तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊयात. ओके, बघा आता मी ChatGPT जे आहे ते या ठिकाणी सुरू केलेलं आहे. हा आपला ChatGPT आहे आणि आपण ChatGPTला या ठिकाणी प्रॉम्प्ट देत असतो आपल्याला जे काय हवं असेल ते. ठीक आहे, आता मी त्याला समजा काही बेसिक इन्फॉर्मेशन या ठिकाणी विचारतो. मी त्याला असं विचारतो की explain about networking concept of computer. ठीक आहे, साधा बेसिक प्रश्न त्याला विचारला की कॉम्प्युटरमध्ये नेटवर्किंग काय प्रकार आहे तो एक्सप्लेन करून मला सांग. आपण त्याला सांगू शकतो इन मराठी, इन हिंदी, तो आपल्याला समजून सांगेल. आता नेटवर्किंग हा जो कन्सेप्ट आहे हा जनरल कन्सेप्ट आहे, याच्याबद्दलची माहिती त्याला प्रचंड प्रमाणामध्ये अवेलेबल आहे आणि तो आपल्याला त्या सगळ्या माहितीच्या आधारावर माहिती जनरेट करून देऊ शकतो. बघा तो या ठिकाणी मला डिटेल इन्फॉर्मेशन देतोय. बघा तो मला सांगतोय कॉम्प्युटर नेटवर्किंग म्हणजे काय, सगळं देईल तो, अगदी डिटेलमध्ये देईल. ह्या सगळ्या माहितीसाठी त्याच्याकडे खूप सारी इन्फॉर्मेशन होती, वर्ड डेटा त्याच्याजवळ आहे, तो त्याने पूर्णपणे अनालाइज केला, प्रोसेस केला आणि त्याच्या आधारावर त्याने ही इन्फॉर्मेशन जनरेट केली आणि ती आपल्याला त्याने या ठिकाणी दाखवली. मग आपण इथून याला कॉपी करून आपल्या पर्पजसाठी वापरू शकतो. हा रीडर आहे तो त्याला रीड करू शकतो वगैरे, हे सगळं तुम्ही इथून शेअर करू शकता. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे मिळतात. हे तुम्ही ऑलरेडी वापरतायत, इथपर्यंत सगळ्यांनाच माहिती आहे. पण समजा आता ChatGPTला जर मी एखादा पर्सनल या ठिकाणी क्वेश्चन विचारला तर कदाचित त्याला सांगता येणार नाही. उदाहरणार्थ मी त्याला विचारतो how many brothers we are. मी त्याला विचारतो आम्ही किती भाऊ आहेत, how many brothers we are, मी असं त्याला विचारतो. तर त्याला काय माहिती आम्ही किती भाऊ आहेत. मग आता तो काय उत्तर देतो, could you please clarify your question a bit, are you Asking about riddle like how many brothers are we. ठीक आहे. आता मी त्याला प्रश्न चुकीचा विचारला. मी त्याला विचारलं how many brothers we are, बरोबर आहे, बरोबर प्रश्न विचारला. पण आता तो कन्फ्यूज झाला की त्याला हे नाही कळत आहे. तो म्हणतो की मी तुमचे किती भाऊ आहेत मला काय माहिती, तुम्ही मला विचारू शकतात की माझे किती भाऊ आहेत, बरोबर आहे. Referring to your own family, तुमच्याबद्दल मला काहीच माहिती नाही आहे म्हणून मी सांगू शकत नाही. Asking me to guess base on some context, तुम्ही कुठल्या तरी कॉन्टेक्स्टविषयी मला विचारा आणि ज्याच्याबद्दल माझ्याकडे माहिती असेल त्याच्याबद्दल मी सांगू शकतो. ओके, म्हणजे आता हा जो प्रश्न आहे मी चुकीचा प्रश्न विचारला त्याला की आम्ही किती भाऊ आहेत सांग, त्याला काय माहिती किती भाऊ आहेत, कारण त्याच्याकडे तो डेटाच नाही आहे. पण समजा मी माझ्या फॅमिलीची संपूर्ण इन्फॉर्मेशन जर या GPTला दिली, ChatGPTला, तर कदाचित तो माझी सगळी माहिती सांगू शकतो. पण मग मी माझी सगळी माहिती त्याला का देऊ, माझा पर्सनल डेटा मी त्याला का देऊ, शेवटी सिक्युरिटी आहे ना, मी का देऊ त्याला. पण समजा मला माझ्या बिझनेससाठी, माझ्या पर्पजसाठी असा एक चॅटबॉट हवा आहे आणि तो चॅटबॉट मला मदत करेल, आणि मग अशा केसमध्ये तर मला माझी माहिती द्यावीच लागेल त्याला. ठीक आहे, मग अशा केसमध्ये आपल्याला गरज पडते कस्टम GPTची. आता काही GPTs या ठिकाणी जर तुम्ही बघितले तर काही GPT already बनवून ठेवलेले आहेत. बघा या ठिकाणी तुम्ही GPTs या बटनला जर क्लिक केलं, बघा ChatGPTमध्ये हा ऑप्शन आहे GPT, म्हणजे तुम्ही GPT explore करताय तिथे. आता काही GPTs already बनवून ठेवलेले आहेत. बघा इथे खूप सारे GPTs बनवलेले, लोकांनी बनवलेले दिसत आहेत. हे पब्लिक GPT आहेत, म्हणजे हे GPT जे आहेत हे लोकांनी आपल्यासाठी, म्हणजे कोणालाही वापरता येतील याच्यासाठी बनवून ठेवलेले आहेत. पण तुम्ही तुमचा स्वतःचा पर्सनल GPT देखील तयार करू शकतात. आता हे जे GPT जिथे दिसत आहेत आपण हे का वापरायचे? ChatGPT जर आपल्याला सगळं काम करून देतो तर आपण हे का यूज करायचे? त्याचं कारण असं आहे की ChatGPTचे ज्या ज्या ठिकाणी रिस्ट्रिक्शन्स आहेत, जिथे ChatGPT स्वतः जाऊन ती गोष्ट करू शकत नाही. मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो बघा, मला कॅनवामध्ये एक पोस्टर बनवून पाहिजे. मी ChatGPTला जर सांगितलं की कॅनवामध्ये मला एक पर्टिक्युलर कोर्सचं एक पोस्टर तयार करून दे, तर कदाचित तो नाही बनवून देऊ शकणार, कारण तो फक्त मला आयडिया देऊ शकतो की पोस्टर कसं असलं पाहिजे, पोस्टरवर काय कंटेंट असलं पाहिजे, त्याचा कुठल्या इमेजेस तुम्ही त्याच्यावर ठेवू शकता वगैरे, आयडिया तो मला देईल. पण तो प्रॅक्टिकली कॅनवामध्ये जाऊन आपल्यासाठी पोस्टर बनवून देऊ शकत नाही. मग आता हे सॉफ्टवेअरचे वेगवेगळे सॉफ्टवेअर जे आहे त्याच्यामध्ये इंटिग्रेशन्स करता येतात. त्याच्यासाठी प्लगइन नावाचा एक कन्सेप्ट असतो, सॉफ्टवेअरचे प्लगइन्स असतात. मग आता समजा कॅनवाचा प्लगइन असेल आणि तो प्लगइन वापरून आपण कॅनवाबरोबर इंटिग्रेशन करू शकतो. किंवा तुमच्याकडे समजा तुमचा गुगल डॉक आहे किंवा तुमचं पर्सनल जीमेल अकाउंट आहे, तुमच्या जीमेल अकाउंटला जाऊन एखादा ईमेल पाठव असं मी ChatGPTला सांगितलं तर तो ते काम नाही करू शकत, त्याला रिस्ट्रिक्शन आहे. पण जर मी तसा प्लगइन यूज केला तर मी ChatGPTकडून ते काम करून घेऊ शकतो. म्हणजे आपल्याला आपली पर्सनल एखादी गोष्ट, पर्सनल आपलं कुठलं तरी काम त्याच्याकडून करून घ्यायचं असेल तर मग त्याच्यासाठी हे प्लगइन्स आपल्याला दिलेले असतात. आता हे जे काही इथे तुम्ही टूल्स बघताय किंवा हे जे GPT बघताय याचं त्यांनी ग्रुपिंग केलेलं आहे बघा. रायटिंगसाठी लागणारे हे GPTs already बनवले त्यांनी, फ्री तुम्ही यूज करू शकतात.
प्रॉडक्टिव्हिटीसाठी लागणारे हे GPTs आहेत. रिसर्च अँड अनालिसिससाठी हे कोणीतरी बनवून ठेवलेले आहेत. इथे तुम्ही सी मोरमध्ये क्लिक केलं तर अजून भरपूर सापडतील. एज्युकेशनसाठी लागणारे हे GPTs आहेत. तुम्ही इथे सी मोर करा, त्याच्याशी रिलेटेड. आता अख्ख्या जगातल्या लोकांनी बनवलेले हे GPTs आहेत, तर मग काही लिमिट नसणार याला, अनलिमिटेड भरपूर सारे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळू शकतात. ठीक आहे, एज्युकेशन आहे, लाईफस्टाईलसाठी आहेत, त्यानंतर प्रोग्रामिंगसाठी आहेत, भरपूर या ठिकाणी GPTs त्याने तयार करून दिलेले आहेत. आता हे कोणीतरी तयार करून पब्लिकली अवेलेबल करून दिलेले आहेत. मग आता लोकांनी बनवून आपल्यासाठी का दिलेले असतील? काही GPT ज्याच्यातले जे आहे ते लोकांना पैसे कमवण्याचे साधन म्हणून त्यांनी बनवलेले आहेत. म्हणजे आपण समजा याच्यातला एखादा GPT घेतला आणि तो वापरायला लागलो तर कदाचित त्याचं पेड व्हर्जन आपल्याला तो विचारेल, बरोबर आहे. आणि काही फ्री पण असू शकतात. आता कॅनवा हा फ्री आहे, मी तुम्हाला कॅनवाचा डेमो या ठिकाणी दाखवतो. आता कॅनवा हा फ्री आहे, आपण आपलं स्वतःचं कॅनवावर एक अकाउंट असतं, मग मी इथून कॅनवाच्या अकाउंटमध्ये इंटिग्रेट करून माझं काम करू शकतो. ते काम मी कॅनवासाठी जो काही कस्टम GPT इथे असेल त्याच्या मदतीने करू शकतो. आता तुम्हाला GPT जिथे सर्च करता येतात, तुम्ही कॅनवासाठीचा GPT इथे सर्च करू शकतात. हा इथे दिसतोय बघा कॅनवा GPT. ठीक आहे, आता हा कॅनवा GPT या ठिकाणी आपण क्लिक करू, म्हणजे तो कॅनवा GPT आहे तो या ठिकाणी ओपन होईल. हा बघा या ठिकाणी, आणि त्याच्याबरोबर आपण चॅट करू. म्हणजे आता हा ChatGPT जो आहे त्याच्यामध्ये हे कस्टम GPT लोकांनी बनवून ठेवलेले आहेत आणि त्याच्यातला हा कॅनवा GPT मी तुम्हाला वापरून दाखवतोय. मी आता इथे स्टार्ट चॅटला क्लिक करतो आणि मग त्याला मी सांगतो की मला माझ्यासाठी एक पोस्टर तयार करून दे. मी आता इथे स्टार्ट चॅटला क्लिक केल्यानंतर हा कॅनवा GPT सुरू झाला बघा, तुमच्या ChatGPTच्या मध्येच तो दिसतोय तुम्हाला. आणि याला मी सांगतो की मला एक जावा पायथन प्रोग्रामिंगचं एक पोस्टर तयार करून दे. मी इथे त्याला सांगतो create a poster for Python programming course. ठीक आहे, मी त्याला सांगितलं create a poster for Python programming course of 1 month duration, एक महिन्याचं ड्युरेशन असलेला पायथनचा कोर्स मला माझ्याकडे आहे आणि त्याच्यासाठी मला एक पोस्टर तयार करून दे असं मी त्याला सांगितलं. आता पोस्टर बनवायचं काम कॅनवामध्ये केलं जातं. आणि बघा आता मी त्याला इथे हा प्रॉम्प्ट दिल्यानंतर तो काय करतो बघा. आता तो या ठिकाणी पोस्टर बनवण्यासाठी म्हणून आपल्याला काही गोष्टी या ठिकाणी तो दाखवतोय. हां, तो आता कॅनवाबरोबर कम्युनिकेशन करणार आहे बघा. त्याने पहिले तर मला बेसिक आयडिया दिली इथे, what message would you like your design to convey, for example is this course for beginners. म्हणजे अजून तुम्ही डिटेल दिलं नाही त्याला की हा बिगिनरसाठी कोर्स आहे का, का प्रोफेशनल आहे का स्टुडंटसाठी आहे, तुम्ही ते सांगू शकता त्याला. हां, in the Meantime I will enhance your request with some assumptions to get started. मी ठीक आहे, आता त्याच्या पद्धतीने तो स्टार्ट करू शकतो. आता मी त्याला इथे काय करतो बघा, Canva want to talk to ChatGPT plugin dot canva.com, म्हणजे ChatGPT आणि कॅनवा याच्यामध्ये एक प्लगइन आहे आणि ते मी सुरू करू का असं तो विचारतोय. तर मी त्याला काय म्हणतो, कन्फर्म करतो. मी त्याला डेनी म्हटलं म्हणजे मी त्याला नाही सांगतोय आणि मी कन्फर्म करतोय. आता मी सांगतो की ChatGPT Canva बरोबर कम्युनिकेशन कर. मी कन्फर्म केल्याबरोबर आता या ठिकाणी काय होईल बघा, तो कॅनवाकडून पोस्टर बनवून घेईल आणि आपल्याला दाखवेल इथे बघा. आता talking to ChatGPT plugin Canva, तो त्याच्याबरोबर काम करतोय त्या प्लगइन थ्रू, आणि कॅनवामध्ये तो पोस्टर्स तयार करून काही ऑप्शन्स मला इथे जनरेट करून दिले बघा. हे पोस्टर जे बनवले हे कॅनवामध्ये बनवले त्याने. हां, 4 पोस्टर्स त्याने मला बनवून दिलेत बघा याच्यातले. तुम्हाला मग याच्यातला जो पोस्टर तुम्हाला आवडला त्या पोस्टरवर तुम्ही जाऊन, मग आता इथून तुम्हाला एडिट इथे तर नाही करता येणार कारण हे काही कॅनवा सॉफ्टवेअर नाही आहे आपलं, पण त्याने पोस्टर्स मात्र आपल्याला रेडी करून दिले. आता मला वाटतं की हे पहिलंच पोस्टर खूप चांगलं आहे आणि हे करण्यासाठी मी कॅनवामध्ये आता जाणार आहे. तर मी इथे क्लिक करतो आणि बघा इथून तो डायरेक्ट कॅनवा सुरू करेल, आपल्या अकाउंटला जाईल. तुम्ही तिथून कॅनवाच्या अकाउंटला जा आणि मग ह्या पोस्टरमध्ये तुम्ही कॅनवामध्ये, आता हे कॅनवा सुरू झालं बघा. हां, माझ्या अकाउंटमध्ये तो आला या ठिकाणी. मग मी कॅनवामध्ये याला एडिटिंग करू शकतो बघा. याच्यात काय अजून टेक्स्ट टाकायचं आहे, काढून टाकायचं आहे, कलर्स बदलायचे आहेत. मी याच्यात पुन्हा चेंजेस माझ्या पद्धतीने करू शकतो. जर मला कॅनवा येत असेल तर मी चेंजेस करेल आणि नसेल मला याच्यात काही चेंजेस करायचे तर मी डायरेक्ट याला शेअर करून हे पोस्टर जे आहे इथून मी डाउनलोड करून घेऊ शकतो. म्हणजे आता मी कॅनवामध्ये जे पोस्टर तयार करतोय हे ChatGPTने मला बनवून दिलं, पण तो जो ChatGPT होता तो आपला जनरल ChatGPT नव्हता, तो एक कस्टम ChatGPT होता जो स्पेशली कॅनवासाठी तयार केला गेलेला होता. मी जेव्हा कॅनवाबद्दल इथे कमांड दिली, प्रॉम्प्ट दिली, तर त्याच्यासाठी हा कॅनवाचा ChatGPT जो आहे तो या ठिकाणी काम करतोय. असे खूप सारे GPTs तुम्हाला या ठिकाणी दिसतात बघा. हे मी एक डेमॉन्स्ट्रेशन तुम्हाला कॅनवाचं दाखवलं, तुम्ही असे खूप सारे GPTs या ठिकाणी ट्राय करून बघू शकतात. राईट टू मी हा एक दिसतोय बघा, आणि त्याच्याबद्दल थोडंसं एक्सप्लेनेशन इथे दिलेलं आहे. सुपरचार्ज रायटिंग असिस्टंट हा एक रायटिंग असिस्टंट आहे, हा वापरून बघा. स्कॉलर GPT आहे, हा वापरून बघा. तुम्ही ट्राय करा. आता तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे GPTs खूप सारे आहेत लोकांनी तयार करून दिलेले. सी मोरमध्ये गेल्यावर तुम्हाला अजून सापडतील. तुम्ही ते सर्च पण करू शकतात. स्पेसिफिक तुम्हाला हवा असेल तर तुम्हाला इथे एखाद्या टॉपिकसाठीचा GPT या ठिकाणी तुम्हाला सापडू देखील शकतो. तर इथे GPTsमध्ये आपण कस्टम GPT या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला खूप सारे GPTs या ठिकाणी दिसत आहेत. इथे तुम्ही शो मोर केल्यानंतर तुम्हाला मी जे ओपन केले आतापर्यंतचे ते या ठिकाणी तुम्हाला दिसतील. ठीक आहे, मी आता कॅनवा उघडला आहे, मॅथ GPT आहे, तुम्ही जे वापरणार ते समोर या लिस्टमध्ये ॲड होत जातील. ठीक आहे, तर आता आपल्याला आपला स्वतःचा GPT तयार करता येऊ शकतो आणि त्यासाठी आपल्याला ChatGPTमध्ये हा ऑप्शन दिलेला आहे. ठीक आहे, तर इथून तुम्ही GPTsमध्ये जाऊन हे GPTs explore करा. हे लोकांनी बनवून दिलेले GPT आहे. आता प्रश्न आहे तो मग मला माझा स्वतःचा GPT बनवायचा असेल तर यस, मी करू शकतो तयार. त्याच्यासाठी कॉर्नरला हे क्रिएट बटन दिले बघा या ठिकाणी, मी या ठिकाणी या क्रिएट बटनला क्लिक करून माझा स्वतःचा GPT तयार करू शकतो. परंतु हा GPT बनवण्यासाठी मला माझं स्वतःचं पेड अकाउंट घ्यावं लागेल. आता मी फ्री वापरतोय, हा ChatGPT free आहे, पण पेड व्हर्जनमध्ये इथे तुम्ही गेट प्लस जर केलं, get ChatGPT plus to create your own GPT, तुम्ही गेट प्लसला केलं तर तुम्हाला पेड व्हर्जन घ्यावं लागेल. म्हणजे तुम्हाला मिनिमम $20 जे आहेत ते तुम्हाला पे करावे लागतील आणि मग तुम्ही तुमचा स्वतःचा GPT तयार करू शकतात. मी याच्यावर एक सेपरेट मी स्वतःचा GPT या ठिकाणी परचेस करेल आणि मी स्वतः तुम्हाला एक कस्टम GPT देखील या ठिकाणी बनवून दाखवेल. पुढे एक व्हिडिओ, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला मी येणाऱ्या पुढच्या व्हिडिओ ज्या असतील त्या बघायला मिळतीलच आणि त्याचं नोटिफिकेशन पण मिळेल. त्यात मी तुम्हाला माझा स्वतःचा एक कस्टम GPT या ठिकाणी बनवून दाखवेल. पेड प्लॅन या ठिकाणी त्याच्यासाठी घ्यावा लागतो. तुम्ही कुठलाही मिनिमम प्लॅन या ठिकाणी घेऊ शकता. सध्या आपण फ्री व्हर्जन या ठिकाणी वापरतोय आणि फ्री व्हर्जनमध्ये आपल्याला कस्टम GPT वापरता येतात. यूज कस्टम GPTs option आहे इथे बघा, पण तुम्हाला तुमचा स्वतःचा क्रिएट करता येत नाही. क्रिएट करण्यासाठी मात्र तुम्हाला पेड व्हर्जन त्याचं या ठिकाणी घ्यावं लागतं. ठीक आहे, तर आता इथे मी फ्री व्हर्जनमध्ये हे सगळं वापरून दाखवलं तुम्हाला. तुम्ही देखील तुमच्याकडे फ्री ChatGPT असेल तर तुम्ही GPTsमध्ये जाऊन काही GPT explore करा आणि मग आपण पुढच्या एका सेशनमध्ये आपला स्वतःचा GPT कसा तयार करायचा ते देखील मी तुम्हाला सांगेन. तर आजचं एक वेगळं सेशन होतं. ChatGPT तर जवळपास सगळ्यांनाच माहिती आहे, पण कस्टम GPT हा एक नवीन प्रकार या ठिकाणी आपण आज थोडासा बघितला. जर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा. आता व्हिडिओला फक्त लाईक नका करू, तर लाईक केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या मित्रांमध्ये ही व्हिडिओ शेअर देखील करायची आहे. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब पण करून घ्या, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओज तुम्हाला या ठिकाणी दिसतील. आणि चॅनलला हाईप करा. तुम्ही लाईक करताना तिथे हाईप नावाचा एक ऑप्शन आहे, त्या हाईप ऑप्शनला क्लिक करा आणि चॅनलला तुम्ही हाईप देखील करा. धन्यवाद. पुन्हा भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.